पैलवानाने हातात हात दिलेला आहे आणि जवळ या अजून आणि सोडायचं नाही. कबड्डी कबड्डी होत तो होत धारा फोडा. कबड्डी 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 होत तो होत तो होत तो होत तो कबड्डी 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 होत तो. जोरदार टाळ्या पैलवानांसाठी होऊन जाऊ दे. कबड्डी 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 जवळ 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 जवळ. कबड्डी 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 होत तो होत तो होत तो कबड्डी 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 होत तो होत तो कबड्डी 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 होत तो हाण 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 हया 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 कबड्डी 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 होत तो होत तो होत तो फोडायचा जवळ या. दोन पैलवान बेळगाव आणि इचलकरंजी. इचलकरंजी केसरी जिंकण्यासाठी बेळगावचा पैलवान आलेला आहे आणि या ठिकाणी एकाच मिनिटात कळणार आहे कोण जिंकणार आहे. आणि रुपये पाच लाखाची कुस्ती या ठिकाणी. नकली रेडी ननंद भाऊ जाई वा, मग तर कुस्ती जाईल. हा धारायचा पैलवानानं इचलकरंजीचा पैलवान आणि बेळगावचा पैलवान ननंद भावामध्ये या ठिकाणी कुस्ती लागलेली आहे. आणि हे बघा, लक्ष द्यायचं, टाळ्या वाजवायच्या आपण सगळ्यांनी. आणि बघूया आता कुठला पैलवान जिंकतो. कुस्ती लागलेली आहे आणि या ठिकाणी आदरणीय मुथा साहेबांनी पाच लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. कबड्डी कबड्डी होत तो होत तू हान की बडी कबड्डी कबड्डी धार तिला कबड्डी कबड्डी होत तो होत तू कबड्डी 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 फक्त तू टाळ्या वाजवायच्या मंडळी. हा बेळगावचा हा पैलवान या ठिकाणी चितपट होत इचलकरंजीचा पैलवानाकडं इचलकरंजी केसरी पाच लाखाची कुस्ती या ठिकाणी. कबड्डी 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 होत तो होत तो होत तो कबड्डी. टाळ्या कमी वाजतायत मंडळी. कबड्डी कबड्डी जवळ यायचंय, जवळ लांब जायचं नाही या ठिकाणी. कुस्ती रंगात आलेली आहे मंडळी. आणि या ठिकाणी दोनच मिनिटात कुस्तीचा निकाल घावलं बघा ते बेळगावचं बाहेर गेलं. कबड्डी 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 बाहेर जायचं नाही. कबड्डी कबड्डी हान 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 कबड्डी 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 धार धार ननंद भाऊ जवळ कुस्ती लागलेली आहे. कबड्डी कबड्डी हान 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 कबड्डी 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 हान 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 कबड्डी कबड्डी होत तो पैलवान पैलवान हा कबड्डी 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 कुस्ती शेवटची पाच लाखाची इचलकरंजी केसरी. वा वा, टाळ्या कमी वाजतात. वा वा. हा.